बया, हे कोण रस्त्यावर झोपलंय? बया, इतर पप्पा आहेत. पप्पा, ओ पप्पा, पप्पा, पप्पा. इतर माझ्याने पप्पा उठा नाहीत, मम्मीलाच बोलून आणते. अगं मम्मी, पप्पा हाय ना तिथं दारू पिऊन पडल्या तो.
अरे देवा, आज बी दारू पिऊन पडलं का? काय करावं या माणसाला, मला तर काय सुधरणाच बाय. माझ्या आयुष्यात तर सगळं वाटुळं झालंय नुसतं. चल बाई.
चल चिवड्या, उठ.
ओ.
पप्पा.
ओ.
पप्पा.
अरे.
काय?
पप्पा काय मला उठ नाही तर जा पप्पाच्या मित्राला बोलवून आण.
हा. आव, चला की माझं पप्पा दारू पिऊन तिथं पडल्या तर घरी न्यायचंय.
ए, काय ग परे, दररोज तुझं सारखं तुझा पप्पा दारू पिऊन पडते ते. मी काय रिकामा आहे दररोज त्यांना न्यायला ना आणायला? मला नाही सवड, जा तुझी तू. ए परे, इकडे ओके कार्ड इथं घेऊन जा पप्पाला तुझ्या, इथं दारू सोडवते ती. माझा बी ताप माट मिटल, सारखं त्यांना न्यायचं ना आणायचं. तुझा घेऊन तिथं पप्पाला.
मम्मी.
आव.
त्यांनी आले नाहीत, पण नेमकी काय दिलंय बघ ना.
राज्य व्यसन मुक्ती, टेंभुर्णी करमाळा रोड, कंदरची शिव दत्त मंदिर रोड, फूट जवळ गाव. अगं परे, हे तर आपल्या जवळ आहे की अगं.
हा मम्मी.
चल, पप्पाला घेऊन जाऊ तिथं. हे धर कार्ड.
हा, खिशात ठेवते.
डॉक्टर.
प्यायची का दारू तुम्हाला?
नको नको नको, कस तरी वाटतंय ते वास उलटी आल्यासारखं. नको ते दारू, नको दारू, नको नको, पाया पडतो ते लांब टाका, फेकून दे तिकडे. नको नको, मला आजपासून दारू नको.
माझ्या तर पप्पाची दारू सुटली. आता तुमच्या जर पप्पाची दारू सोडायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याला संपर्क साधा.
लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर.